योगासनांचा दैनंदिन जीवनात समावेश केल्यास शरीराला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यास मदत होते. तणाव कमी करणे, रक्ताभिसरण सुधारणे, मानसिक शांतता मिळवणे यांसारख्या अनेक लाभांसाठी योग अत्यंत उपयुक्त आहे. योग शिक्षिका नलिनी मंगेश कराळे यांनी या गोष्टीचं महत्त्व पटवून देत नेरळ येथे राष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. त्या पुढे म्हणाल्या, शरीर, मन आणि आत्म्याच्या कल्याणासाठी योग ही पद्धत विकसित करण्यात आली आहे. विशेषतः उतार वयातही शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग अत्यंत फायदेशीर आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक योजना, महाराष्ट्र शासनाचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि आयुष मंत्रालय अंतर्गत 21 जून रोजी संपूर्ण देशभरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. 50 दिवस चालणाऱ्या या उपक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांचे विशेष सहकार्य लाभतं. या उपक्रमासाठी आरोग्य योग व नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर विजय कुकरेजा मार्गदर्शन करत आहेत. आज 20 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पूर्वसंध्येला नेरळ येथील आगरी समाज हॉलमध्ये योग दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी योग शिक्षिका नलिनी कराळे, सहाय्यक शिक्षिका नीलम शहा आणि मनीषा डायरे यांची उपस्थिती होती. परिसरातील अनेक महिलांनी आणि पुरुषांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमात योगासने, प्राणायाम आणि ध्यान यांचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यामुळे शारीरिक शक्ती, मानसिक स्पष्टता आणि भावनिक संतुलन साधणे शक्य होते, असं मार्गदर्शन करण्यात आलं. योगा ही भारतात उगम पावलेली 5000 वर्ष जुनी प्राचीन पद्धत असून तिचे दैनंदिन जीवनात असलेले महत्त्व आज पुन्हा अधोरेखित करण्यात आले.
साक्षात मुद्रा आहे. एक 5 मुद्रांचा तुम्हाला फक्त मी सांगणार आहे. पहिली ध्यान मुद्रा, अंगठा आणि ही आपली तर्जनी आपण एकामेकांना टच करतो. चार तिन्ही बोटं आपली सरळ असतात. त्या ध्यान मुद्रा नावातच तुमचं ध्यान मुद्रा करा, ध्यान मुद्रा त्यातच अर्थ लपलाय की तुमच्या स्थिती चांगली राहते, मेंदूचे स्नायू चांगले राहतात, आध्यात्मिक ज्ञान वाढतं, तुमची एकाग्रता वाढते. जर तुम्हाला खूप टेन्शन असेल ना, तुम्ही बसा, मुद्रेत बसा, शांत बसा, फक्त श्वासावर लक्ष द्या. श्वासावर नाही म्हणजे तुमच्या नाकावर लक्ष द्या. श्वास तुम्ही घेताना पॉझिटिव्हिटी घेता, सोडताना निगेटिव्हिटी घेता.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.